Download Harish Laturkar Academy app now for 8th scholarship and NMMS.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सन 2025-26 मध्ये 8वी स्कॉलरशिप व NMMS तयारी करत असाल तर पहिल्यांदा Harish Laturkar Academy हे ॲप डाउनलोड करा. जर तुम्हाला मोफत यूट्यूबचे लेक्चर पाहायचे असतील तर आमचा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती 7666632210 या नंबरवर पाठवा. ज्या विद्यार्थ्यांना आमचे झूमचे लाईव्ह क्लास जॉईन करायचे आहेत, लाईव्ह क्लास जॉईन करायचे त्या विद्यार्थ्यांनी Harish Laturkar Academy हे प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला पेड कोर्स या प्रमाणाचा कोर्स दिसेल, त्यामध्ये NMMS 2025-26 किंवा 8वी स्कॉलरशिप 2025-26 हा कोर्स बाय करा. तुम्हाला आमचे लाईव्ह क्लास जॉईन करता येतील. ही ऑफर आहे, ती ऑफर 5 मे पर्यंतच ऑफर आहे 2100 रुपयाची. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया आमच्या क्लासचा निकाल. हे बघा, तुम्हाला इथं आमच्या क्लासचा निकाल पब्लिश होतोय. NMMS परीक्षेमध्ये जवळपास 50 पेक्षा जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत व 8वी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये 35 पेक्षा जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक होणार आहेत. चांगले मार्क त्या मुलांना मिळालेले आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या ॲपमध्ये टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. NMMS taste series घटकनिहाय आहे व 8वी शिष्यवृत्ती टेस्ट सिरीज घटकनिहाय आहे. अशा पद्धतीच्या दोन्ही टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. तुम्ही डेमो या टेस्ट सिरीज जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीच्या टेस्ट सिरीज आहेत, काही टेस्ट सिरीज तुम्हाला डेमो म्हणून सोडवण्यासाठी मिळू शकतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा क्लास रेकॉर्डिंग केलेला आहे. आमचा जो झूमचा लाईव्ह क्लास असतो तो लाईव्ह क्लास तुम्ही पाहत आहात. क्लास पूर्णतः पहा, नोट्स वहीमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आमचे झूमचे लाईव्ह क्लास जॉईन करायचं असेल तर आताच आमचं Harish Laturkar Academy हे प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. चला पाहूया आजचा क्लास. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar तुम्हा सर्वांचे या Harish Laturkar Academy या प्ले स्टोअरवरील ॲपमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतो तर्क अनुमानचा भाग दुसरा आज आपण पाहत आहोत. ठीक आहे, काल आपण भाग पहिला पाहिलेला आहे, आज त्याचा दुसरा भाग आपण पाहत आहोत. ठीक आहे, काल आपण 6 प्रश्न बघितलेले आहेत, आज आपण 7वा प्रश्न आपण सुरू करूया. ठीक आहे, आपण विधाने आणि अनुमान पाहत आहोत आणि विधानावरून ते अनुमान चूक आहेत का बरोबर आहेत हे आपण शोधत आहोत. ठीक आहे, आजचा सहावा प्रश्न. आजचा सहावा प्रश्न पहिल्यांदा विधाने घेतो.
विधाने. विधाने लिहितोय. पहिलं विधान आहे एकही पेरू आंबा नाही. एकही पेरू आंबा नाही. दुसरं विधान आहे एकही आंबा चेरी नाही. एकही आंबा चेरी नाही. चेरी नाही. ठीक आहे, अनुमान बघायचं. अनुमाने आहेत. अनुमाने एकही पेरू चेरी नाही. दुसरं अनुमान आहे काही चेरी आंबे असतात. काही चेरी आंबे असतात. ओके, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे विधान आहेत या विधानातून तुम्हाला काय करावं लागेल, या विधानातून तुम्हाला वेन आकृती काढावी लागेल पहिल्यांदा. तर पहिल्यांदा आपण वेन आकृती काढूया. पण बघा आता ही जी दोन्ही विधाने आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे नकारात्मक आहेत. ओके, ही जी दोन्ही विधाने आहेत ती कशी आहेत, नकारात्मक आहेत, निगेटिव्ह आहेत. ज्यावेळेस दोन्ही विधाने निगेटिव्ह असतात, नकारात्मक असतात, त्यावेळेस एकही अनुमान निघत नसतं. त्यावेळेस एकही अनुमान निघत नसतं. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, समजा एकही पेरू आंबा नाही, म्हणजे हा पेरू आहे आणि हा आंबा आहे, हा पेरू आणि हा आंबा. ओके, पेरू आणि आंबाचा काही संबंध दिसतोय का? तर काही संबंध नाहीये. त्याच पद्धतीने एकही आंबा चेरी नाही, एकही आंबा चेरी नाही, चेरी ह्या बाजूला आली. ओके, आता बघा एक मुख्यतः तत्व लक्षात ठेवायचं की हे अनुमान आपण ज्यावेळेस तपासत असतो, त्या अनुमान तपासत असताना ही 100% खरी असली पाहिजे. 100% कशी असली पाहिजे? खरी असली पाहिजे. पहिलं अनुमान आहे एकही पेरू चेरी नाही. आता मला सांगा, आपल्या या विधानामध्ये सांगितलं का रे एकही पेरू चेरी नाही म्हणून?
असं विधान सांगितलंय का सांगा?
नाही.
हो सर, सांगितलं.
हो सर, सांगितलं.
हो सर.
सांगितलंय?
नाही सांगितलं.
एकही पेरू चेरी नाही. ओके, एकही पेरू चेरी नाही. हा, ह्या विधानात सांगितलंय का? तर नाही सांगितलं. त्यामुळे पहिलं अनुमान कसं आहे? चूक आहे, चूक. म्हणजे पेरू ही चेरी असू शकते, पेरू ही चेरी असू शकते. पेरू आणि चेरीचा काही संबंध या विधानात आलाय का सांगा बरं? नाही आलेला. म्हणून एकही पेरू चेरी नाही. एकही पेरू म्हणजे पेरू चेरी असू शकते का? तर असू शकते, ते आपलं सांगितलं नाही, त्यामुळे हे अनुमान चूक आहे. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस दोन्ही विधाने नकारात्मक असतील त्यावेळेस एकही अनुमान निघत नाही, एकही अनुमान निघत नाही. ठीक आहे. दुसरं म्हणते काही चेरी आंबे असतात. आहेत का काही चेरी आंबे? आकृतीत बघा, काही चेरी आंबे दिसतात का?
नाही.
नाही. याचा अर्थ दोन्ही विधान कसे आहेत?
नाही. सर.
चूक आहेत. दोन्ही विधान कसे आहेत? चूक आहेत. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक 7वा घेतोय मी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा. विधाने देतोय पहिल्यांदा. विधाने. काही दिव्या, काही दिवे लिहून घ्या माझ्यासोबत. काही दिवे पणत्या असतात. काही दिवे पणत्या असतात. कोणतीही मेणबत्ती दिवा नसते. कोणतीही मेणबत्ती दिवा नसते. काही दिवे पणत्या असतात, कोणतीही मेणबत्ती दिवा नसते. अनुमान देतो त्याच्यावरचे अनुमान. अनुमाने लिहूया. पहिला अनुमान आहे एकही दिवा मेणबत्ती नसतो.
एक पेरू आंबा नाही, एकही आंबा.
अंजली, एकही दिवा मेणबत्ती नसतो. दुसरं अनुमान आहे काही पणत्या मेणबत्त्या असतात. मेणबत्त्या असतात.
ओके, आता जी विधानं आहेत या विधान पहिल्यांदा आकृती आपण काढूया, वेन आकृती आपण बनवूया विधानावर. ओके, पहिलं बघा, काही दिवे पंत्या असतात, याचा अर्थ काय रे? हे दिवे आहेत, दिवे आणि पंत्या.
हो.
काही दिवे पंत्या असतात म्हणजे बघा इथले दिवे पंत्या आहेत बघा, कळलं का? हे दिवे ह्या पंत्या. ओके, आता पुढे काय म्हणणार रे? कोणतीही मेणबत्ती दिवा नाही. कोणतीही मेणबत्ती दिवा नाही म्हणजे मेणबत्ती अशी बी असू शकते, असं तर होऊ शकतं. एक पहिली शक्यता, ही मेणबत्ती पहिली आकृती अशी निघू शकते. या आकृतीची अजून एक शक्यता निघते विद्यार्थी मित्रांनो, दुसरी शक्यता, दुसरी आकृती काढली, ही पहिली आकृती झाली, दुसरी आकृती याची अशी निघू शकते. हा दिवा ही पंती, हा दिवा ही पंती. काय म्हणले दुसरं विधान? काही पंत्या मेणबत्त्या असतात, काही पंत्या मेणबत्त्या असतात, तर काही पंत्या सॉरी कोणतीही मेणबत्ती दिवा नसते. दुसरं विधान आहे कोणतीही मेणबत्ती दिवा नसते, तर याचा अर्थ मेणबत्ती पंत्या असू शकतात का रे?
असू शकतो.
मेणबत्ती पंत्या असू शकतात.
हो.
इथं दोन आकृत्या तयार झाल्या मित्रांनो. आता बघा, दोन्ही आकृतीत बरोबर असेल तर बरोबर, एका आकृतीत बरोबर एका आकृतीत चूक तरी चूक, आणि दोन्ही चूक तरी चूक, हे लक्षात ठेवा. ओके, आता पहिलं बघूया, पहिलं अनुमान, अनुमान, एकही दिवा मेणबत्ती नसतो. पहिल्यात पण मेणबत्ती एकही दिवा नाहीये, दुसऱ्या आकृतीत सुद्धा मेणबत्ती एकही दिवा नाहीये. ठीक आहे, याचा अर्थ काय रे? याचा अर्थ पहिलं अनुमान कसं आहे? बरोबर आहे. एक मिनिट, एकही दिवा मेणबत्ती नसतो. ओके, एकही दिवा मेणबत्ती नसतो असं इथं म्हटलंय, परंतु दिवा आणि मेणबत्ती या संबंधी आपल्याला ह्या विधानात काही दिलंय का सांगा बरं? दिवा आणि मेणबत्ती या संबंधी आपल्याला विधानात काही सांगितलंय का रे? दिवा आणि मेणबत्तीचा संबंध विधान दिलंय का? हो नाही काही तर सांगा.
सर.
हे जे विधाने आहेत त्या विधानामध्ये दिवा आणि मेणबत्तीचा असा डायरेक्ट संबंध दिलाय का?
नाही.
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 दिलेला.
नाही सर.
यावरून आपण एकही दिवा मेणबत्ती नसतो हे बरोबर आहे असं सांगू शकतो का? तर सांगू शकत नाही. त्यामुळे पहिले विधान चूक आहे. पहिले विधान नकारार्थी आले, त्यामुळे ते चूक आहे. कारण दिवा आणि मेणबत्ती याचा डायरेक्टली संबंध विधानात दिलेला नाहीये. ठीक आहे, त्यामुळे पहिले विधान चूक आहे. आकृतीत पण तो संबंध लागत नाहीये, लागत नाहीये. ओके, त्यानंतर पुढचे विधान आहे, काही पण त्या मेणबत्त्या असतात. काही पण त्या मेणबत्त्या असतात. पहिल्या आकृतीत काही पण त्या मेणबत्त्या नाहीयेत, पण दुसऱ्या आकृतीत पहिल्या काही पण त्या मेणबत्त्या आहेत. ठीक आहे, एका आकृतीत आहेत, एका आकृतीत नाहीत. एका आकृतीत बरोबर आहे, एका आकृतीत चूक आहे. अशा वेळेस काय म्हणायचं? दोन्ही क्रमांक कसं असतं ते? कसं असतं?
चूक असतो.
चूक असते सर.
चूक.
दोन्ही अनुमान निघत नाहीत.
चूक.
कळालं? याचा अर्थ दोन्ही अनुमान निघत नाहीत. ओके, समजतंय?
हो सर.
हो सर.
हो सर.
हो सर.
हो सर.
तर या
हो सर.
आठवा प्रश्न. विधान घेतो. विधान. पहिले विधान आहे, सर्व चमचे काटे असतात. सर्व चमचे काटे असतात. दुसरं विधान आहे, एकही पेला चमचा नसतो. एकही पेला चमचा नसतो. त्याच्यावर अनुमान लिहितो पुढे. अनुमान. अनुमान आहे, एकही पेला काटा नसतो. एकही पेला लिहून घ्या, काटा नसतो. ब अनुमान आहे, काही पेले काटे असतात. काही पेले काटे असतात. ओके, आता बघा, इथं आपण वेन आकृती काढूया पहिल्यांदा. ओके, पहिल्या रे सर्व चमचे काटे असतात. हे चमचे, हे चमचे, सर्वांच्या पुढे चमचे आलेत, सर्व चमचे काटे असतात म्हणले. काटे मग काय आहे? हे काटे, हे चमचे आणि हे काटे. सर्वप्रथम तो चमचा आलाय, याचा अर्थ चमचाचा वर तुम्ही आत घेतलाय आणि काट्याच्या वर तुम्ही बाहेर घेतलाय. ओके अथर्व, लक्ष दे, कोण आहे शेजारी तुझ्या? काय मस्ती चालू आहे?
नाही सर, भाव होता.
हा, लक्ष इकडे दे. ओके, हा, आता बघा, हे एका पद्धतीने येऊ शकतं किंवा पुढे म्हणले दुसरे, एकही पेला चमचा असतो, एकही पेला चमचा नसतो, एकही पेला आहे असं समजूया. या पद्धतीने एक आकृती तयार होते, अजून एक आकृती तयार होते. हे काटे, हे चमचे, एकही पेला चमचा नसतो. हा चमचे, हे चमचे, हे काटे, एकही पेला चमचा नसतो. याचा अर्थ काही काटेचे पेला असू शकतात का? असू शकतात. हे पेला, काही काटे पेला असू शकतात तर असू शकतात. एकही पेला चमचा नसतो असं म्हटलंय, पेला नसतो असं म्हणलंय का? तर नाही म्हटलं. अशा दोन आकृत्या तयार होतात. हे आकृत्या कशा तयार झाल्या हे समजलं तर तुम्हाला सांगा मला.
हो सर.
हो सर.
समजले सर.
ओके, आता दोन्हीत पण बरोबर असेल तर बरोबर, दोन्हीत पण चूक असेल तर चूक. ओके, आणि जर अनुमान नकारार्थी असेल तर चूक. ओके, निश्चित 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 अनुमान कधी निघतं? ज्यावेळेस दोन्ही दोन्ही आकृती बरोबर असेल तेव्हा निश्चित अनुमान निघतं. ते पहिलं बघा अनुमान, एकही पेला काटा नसतो, एकही पेला काटा नसतो. पहिलाच बरोबर दिसतंय पण दुसऱ्यात चूक दिसतंय. एकात बरोबर आहे, एकात चूक आहे, मग ते विधान कसं झालं? चूकच झालं.
चूक आहे सर.
कळतंय?
चूक.
पुढे आहे, काही पेले काटे असतात, काही पेले काटे बघा दुसऱ्या आकृतीत दिसत आहेत पण पहिल्या आकृतीत दिसत नाहीयेत. एका आकृतीत दिसत आहेत, एका आकृतीत दिसत नाहीत. याचा अर्थ ते अनुमान कसं असतं? चूक असतं. कळतंय?
हो सर.
हो सर. हो सर.
हो सर.
हो सर.
हो सर.
हो सर.
हो सर.
तर पुढल्या ह्याच्याकडे.
हो सर.
पुढला प्रश्न आपण घेऊया. प्रश्न क्रमांक 9वा. विधाने. सर्व मोती हिरे आहेत. सर्व मोती हिरे आहेत. पहिले विधान. दुसरं विधान आहे, एकही हिरा माणिक नाही. एकही माणिक नाही. एकही हिरा माणिक नाही. ठीक आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे अनुमान दिले, अनुमान, अनुमाने.
अनुमान आहे एकही मोती माणिक नाही, एकही मोती माणिक नाही. ब अनुमान आहे काही माणिक मोती असतात, काही माणिक मोती असतात. हे आता ह्याची आकृती काढूया आपण. बघा आकृती निघते बघूया. सर्व मोती हिरे आहेत, म्हणजे हा मोती, मोती, हे हिरे, हा मोती मधला हे हिरे. एकही हिरा माणिक नाही म्हणले, एकही हिरा माणिक नाही म्हणजे माणिक बाजूलाच येणार माणिक. आता याची दुसरी आकृती निघणार का रे सांगा? याची दुसरी आकृती निघणार का?
नाही.
नाही निघणार, कारण हिऱ्यामध्ये आपल्याला घुसताच येणार नाही.
नाही.
कारण एकही हिरा माणिक नाही म्हणले म्हणजे हिऱ्यामध्ये आपल्याला घुसता येणार नाही. याची एकच आकृती बनणार.
नाही सर.
चला अनुमान बघा, एकही मोती माणिक नाही, एकच आकृती आहे आणि ते एका आकृतीत ते बरोबर दिसतंय. याचा अर्थ पहिला अनुमान कसं आहे? बरोबर आहे.
हो सर.
काही माणिक मोती असतात, दिसतात का रे काही माणिक मोती आकृतीत तुम्हाला? आकृतीत माणिक आणि मोतीचा संबंध दिसतोय का? नाही दिसत. मग हे कसे विधान आहे?
नाही नाही सर.
नाही.
कळतंय का?
हो सर.
ओके, लिहून घेतलं.
हो सर.
हो सर. हो सर.
हो सर.
माईक म्यूट ठेवा, कोणाचं माईक ऑन आहे बघा. धीरज माईक म्यूट ठेव. संस्कार माईक म्यूट ठेव. संस्कार नावावर रिनेम कर की. हा, पुढे पुढला प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. विधाने.
मोनिका, माईक म्यूट ठेव मोनिका. काही मुली विद्यार्थी असतात.
मला जायचे अजून.
कुणाचं माईक ऑन आहे रे? काही मुली विद्यार्थी असतात. ओके. सर्व विद्यार्थी वाचक असतात. दुसरं विधान आहे, सर्व विद्यार्थी वाचक असतात. सर्व विद्यार्थी वाचक असतात. अनुमान. अनुमान आहे, काही मुली वाचक असतात. काही मुली वाचक असतात. ब अनुमान आहे, सर्व वाचक मुली असतात. ओके. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, काय म्हटले तुम्हाला? काही मुली वाचक असतात असं म्हटलंय, सॉरी, काही मुली विद्यार्थी असतात. तर बघा, हे काही मुली, ह्या मुली आहेत आणि हे विद्यार्थी आहेत. हे मुली, हे विद्यार्थी. दुसरं विधान काय म्हणलं रे? दुसऱ्या विधान तुम्हाला म्हटलंय की सर्व विद्यार्थी वाचक असतात. सर्व विद्यार्थी वाचक, हे बघा वाचक, वाचक. इथे एकच आकृती बनते विद्यार्थी मित्रांनो, दुसरी आकृती तर बनत नाहीये. आता अनुमान वाचूया. काही मुले वाचक असतात. आहेत का रे काही मुले वाचक? सांगा बरं. काही मुली वाचक आहेत का? दिसतात का आकृतीत?
हो सर. हो सर.
हो सर.
पहिलं
हो सर.
हो सर.
अनुमान बरोबर आहे. पहिलं अनुमान निघतं याचा अर्थ. दुसरं आहे, सर्व वाचक मुली असतात. सर्व वाचक मुली आहेत का रे?
नाही.
सांगा.
नाही सर.
नाही.
नाही सर.
दुसरं अनुमान निघत नाही.
नाही सर.
ठीक आहे, कळतंय?
हो सर.
ओके.
हो सर.
ठीक आहे. आता बघूया शेवटचे एक्झाम्पल, 11वे एक्झाम्पल. विधाने.
सर्व कुत्रे मांजर आहेत. सर्व कुत्रे मांजर आहेत. दुसरं आहे सर्व मांजरे कुत्रे आहेत. दुसरं विधान आहे सर्व मांजरे गायी आहेत. मांजरे गायी आहेत. अनुमान बघूया. अनुमान. अनुमान आहे बघा. पहिला अनुमान आहे सर्व कुत्रे गायी आहेत.
झालं पाहिजे.
सर्व कुत्रे गायी आहेत. दुसरं अनुमान आहे काही कुत्रे गायी नाहीत. काही कुत्रे गायी नाही, गायी नाही.
सर.
काही कुत्रे गायी नाही. ओके. आणि यावर पहिल्यांदा आकृती आपण काढूया. मेन आकृती बनवूया यावरून पहिल्यांदा. पण सर्व कुत्रे मांजरे आहेत. सर्व जंतू कुत्रा आले, कुत्र्याचं वर्तुळमध्ये घ्या. हे कुत्र, हे मांजर, सर्व कुत्र मांजर आहेत. दुसऱ्या जागामध्ये रे सर्व मांजरे गायी आहेत. मांजर मध्ये घ्या, गायीचं वर्तुळ मोठं घ्या. सर्व मांजर गायी आहेत. गाय घ्या, हे गाई, हे मांजर, हे कुत्रे. एकच आकृती बनते विद्यार्थी मित्रांनो. आता जे बघा रे, सर्व कुत्रे गायी आहेत, बरोबर आहे का सांगा रे. पहिला अनुमान बघा, सर्व कुत्रे गायी आहेत. हे जी सर्व कुत्रे आहेत ते याच्यामध्ये आहेत का रे?
हो सर.
हो सर.
आहेत.
हो सर.
हो सर.
दुसरं अनुमान बघा, काही कुत्रे गायी नाहीत. हे अनुमान चुकते का बघा बरं.
चूक सर.
चूक आहे.
नाही सर.
सर्व कुत्रे गायी आहेत, काही कुत्रे तसं आपलं बनतच नाही.
चूक आहे सर.
तर दुसरं अनुमान कसं आहे? चूक आहे. कळतंय?
हो सर.
हो सर.
हो सर. हो सर.
Okay okay okay. ठीक आहे. अशा पद्धतीनं हा टॉपिक आपला संपलेला आहे इथं. हा टॉपिक समजलं का? सांगा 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 सगळ्यांना.
हो सर.
हो सर.
हो सर.